सिन्नर व्यापारी बँक व इतर बँकेतील शेतकऱ्यांच्या नावे परस्पर संचालक मंडळ, बँक व्यवस्थापक व कर्मचाऱ्यांनी लाखो रुपयांचे कर्ज घेऊन ती परतफेड न झाल्याने शेतकऱ्यांवर जप्ती कारवाई होत असून ती त्वरित थांबावी व बेकायदेशीर लाखो रुपये कर्ज घेतल्याची चौकशी करून त्यांना कठोर अशी शिक्षा व्हावी या मागणीसाठी गेल्या 3 दिवसांपासून उपोषण आंदोलन प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने शरद शिंदे व काही शेतकऱ्यांचे सुरू असून कारवाई व्हावी यासाठी सोमवार दिनांक 30 ऑगस्ट रोजी निवेदन देऊन मागणी करण्यात आली.
गेल्या अनेक दिवसांपासून प्रहार जनशक्ती पक्षाचे शरद शिंदे यांनी वारंवार सिन्नर व्यापारी व इतर बँकेतील शेतकऱ्यांच्या नावाखाली परस्पर संचालक व बँक व्यवस्थापक कर्मचारी यांनी संगनमताने उचललेले कर्ज व बेकायदेशीररित्या शेतकऱ्यांना माहीत नसताना त्यांच्या जमिनीवर कर्ज उचलून बँका बंद पाडल्या अशांवर तात्काळ चौकशी करून कारवाई व्हावी व शेतकऱ्यांनी न घेतलेल्या कर्जाचा बोजा वाहून त्यांच्या मालमत्तेची जप्ती त्वरित थांबवावी यासाठी आंदोलन सुरू होते. त्याची दखल घेतली जात नसल्याने त्यांनी गेल्या 3 दिवसापासून काही पीडित शेतकऱ्यांसमवेत उपोषण आंदोलन सुरू ठेवले असून त्यातच आपल्या मागण्यांचे निवेदन घेऊन जाणाऱ्या शेतकऱ्यांशी सिन्नरचे तहसीलदार यांनी अपमानास्पद वागणूक दिल्याने त्यांच्यावरही कारवाई व्हावी यासाठी सोमवार दिनांक 30 ऑगस्ट रोजी त्यांनी सिन्नर पोलीस व सिन्नर तहसीलला निवेदन दिले. यावेळी त्यांच्या समवेत शिवाजी गुंजाळ, सुरेश सानप, भास्कर उगले, जयदेव मानेकर, सोमनाथ पानसरे, दौलत धनगर, बापू सानप, गणेश सानप, पंकज पेटारे, सुनील महाराज, अप्पा गुंजाळ, संदीप लोंढे, संजय कदम, कलचाबाई गुंजाळ, अनुसया सानप आदींसह शेतकरी उपस्थित होते. SN न्यूजसाठी शुभम क्षत्रिय.
कोरोनाच्या संकटामध्ये शेतकरी हा हवालदिल झालेला आहे. उत्पन्न नाही, कामं नाही, व्यावसायिकांना धंदे नाही, सगळं बंद असल्यामुळं आणि व्यापारी बँका असेल, पतसंस्था असतील, फायनान्सवाले असतील, होमलोनवाले असतील, हे सर्व प्रकारे कर्जाचा तगादा लावलेला आहे, जप्ती करताय, ही त्वरित थांबवली पाहिजे. आणि हा प्रश्न तहसीलदारांनी चांगल्या पद्धतीने सोडवायला लागत होता, त्याच्याऐवजी त्यांनी अपमानास्पद वागणूक शेतकऱ्यांना दिली. तर अशा तहसीलदारांची जाहीर आम्ही निषेधित करतो आणि त्यांना निलंबित करा ही आमची मागणी. जय हिंद, जय प्रहार.
महेंद्र फायनान्स व बजाज फायनान्स या कंपनीने लोन दिलेले, काही खेड्यातल्या शेतकऱ्यांना घरासाठी लोन दिले, तालुक्यामध्ये घरासाठी लोन दिलेले, काही मोटरसायकलसाठी दिले, काही कारसाठी दिले. तर असे जे लोन आहेत 2 वर्षाच्या कोरोनामुळं आणि पडलेल्या दुष्काळामुळं आणि आजही अवकाळी पाऊस नसल्याने या लोन भरता येत नाही, ते हप्ते भरता येत नाही. आता माझा मुलगा बी ST कामगार आहे. ST कामगाराने जर बजाजचं एक फायनान्स काढलेलं आहे, महेंद्र फायनान्स कर्ज काढलेलं आहे, त्यांचे 2-2 महिने पगार नाही. सध्या धुळे जिल्ह्यातील एका कालच परवा एका वाहन चालकाने आत्महत्या केली. जर अशा लोकांवर अशी वेळ येऊन आणि तरीही सगळ्यांना जर त्याची कीव येत नसेल, यांना आई बहीण भाऊ नसेल किंवा त्यांची काही खच्चीकरण करायचं असेल तर आम्हा सर्वांना सिन्नर तालुक्यातील निमगाव सिन्नर येथील फायनान्सवाल्यांच्या घेतलेल्या लोनवाल्यांना आत्महत्येची परवानगी द्यावी, हीच आमची मेहरबान सरकार तहसीलदार साहेबांनी आम्ही ती मागणी करताना मिटिंग लावली होती. त्या मिटिंगमध्ये आम्हाला जर अपमानास्पद वर्तणूक मिळाली, जर एवढ्या मोठ्या राजकीय पुढाऱ्यांची ईडी चौकशी होती, आमच्या व्यापारी बँकेची का होऊ नये, ती त्यांना निलंबित करावं ही आमची मायबाप सरकार मागणी आहे. जय हिंद, जय प्रहार.
माझं नाव भास्कर शिवराम उगले, बारागाव पिंपरी, सिन्नर तालुका, नाशिक जिल्हा. मी 1 लाख रुपये कर्ज घेतलेले, 1 लाखाचे 6 लाख झाले. ते 6 लाख भरायचे कसे? एक तर दुष्काळ, पाणी नाही, विहिरीला पाणी, पियाला पाणी नाही आज. याच्यातून काय करायचं हे जरा समजायला जागा नाही. आणि हे लोक जप्तीच्या नोटिसा काढून येईन जप्तीचा दपाटा लावलाय, याच्यामुळं दानादीन व्हायची पळी आली. माझी एक कोकाटे साहेबांना विनंती आहे, कोकाटे साहेब तुम्ही आज तालुक्याचे आमदार आहे, तालुक्याचे आमदार असून तुम्ही काय करतात हे तुम्ही चांगला विचार करा. तुमच्याकरता जनता तुमच्या माग आहे म्हणून तुम्ही काही करू नका, एवढं तुम्ही ध्यानात ठेवा. का शेवट जनता कुठपर्यंत मागं राहते. जनतेचा तुम्ही जो कल आहे, आज बँकेचा जो फॉरवर्ड आहे तो तुम्ही चांगला ऐकून घ्या आणि समजून घ्या आणि याचा निर्णय तुम्ही लावा. एक दिवस जर ठरवलं संध्याकाळपर्यंत निर्णय लागेल. कोकाटे साहेब, मी बोलतोय भास्कर शिवराम ओगले, बारागाव पिंपरी. आज तुमच्या मागं जे आहे जनता पूर्ण उभी, त्याच्यामुळं तुम्ही जे आहे त्याच्या जनतेचं सुद्धा तुम्ही ती दया केली पाहिजे, ही माझी तुम्हाला विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बँका कर्जचा तगादा लावला शेतकऱ्यांनी. कोरोना काळात शेतकऱ्यांनी पोटपाणी कसं भरायचं आणि या शेतकऱ्यांकडं बँका, पतसंस्था यांनी तगादा लावला कर्ज वसुलीचा आणि जप्ती. याच्याविषयी आम्ही तहसीलदार साहेबांकडे मीटिंग लावली होती आणि त्या मीटिंगमध्ये तहसीलदार साहेबांनी शेतकऱ्यांची समस्या ऐकून न घेता, कुठलीही समस्या न ऐकून घेता त्यांनी शेतकऱ्यांना उलट सुलट अपमानास्पद वागणूक दिली व अपमानास्पद वागणूक दिल्यामुळं शेतकरी हा महाराष्ट्रातील नव्हे तर भारतात हा जगाचा पोशिंदा आहे आणि अशा या शेतकऱ्याचा घोर या सिन्नर तालुक्यात तहसीलदारांनी अपमान केलेला आहे आणि त्या तहसीलदाराला त्वरित निलंबित करावा अशी आमची सिन्नर तालुका प्रहार संघटनेच्या वतीनं मागणी आहे आणि उपोषण चालू आहे आमचं. जोपर्यंत तहसीलदार निलंबित होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण मागं हटणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार.
गेल्या 4 दिवसापासून आम्ही इथं उपोषण चालू केलं आहे.
कारण आमची मागणी अशी आहे की सिन्नर तालुक्यामध्ये दुष्काळ पडला आहे. आज पावसाळ्याचा तिसरा महिना संपला तरी पावसाचा थेंब नाही आणि 2 वर्षे लॉकडाऊन होता, त्यामुळे शेती, दुकानं, व्यवसाय आणि नोकरीवाले हे सर्वांचाच रोजगार बंद होता, यांना उत्पन्न मिळालं नाही. आणि इकडे आणि दुसरीकडे शासनाने बँका, फायनान्स, पतसंस्था यांनी जप्तीचा आणि वसुलीचा धडाका लावला आहे. हा शेतकरी आणि गोरगरिबावरती अन्याय आहे, याचा आम्ही निषेध करतोय. आणि शासनाने ताबडतोब शेतकरी आणि गोरगरिबाची जप्ती थांबवावी, वसुली थांबवावी, ही आमची मागणी आहे. आणि हीच मागणी घेऊन आम्ही अनेक निवेदने केली, आंदोलने केलीत आणि तहसीलदाराकडे आमची मिटिंग होती. सदर मिटिंगमध्ये तहसीलदार साहेबांनी कर्जदार शेतकऱ्यांचा अपमान केला आहे, त्यांना अपमानास्पद वागणूक दिली आहे, हे चुकीचं आहे, त्याचा पण आम्ही निषेध करतो. कारण शेतकऱ्याला आपण अन्नदाता म्हणतो, तो अख्ख्या देशाला अन्न पुरवतो, त्याला आपण पितृतुल्य मानतो आणि अशा पितृतुल्य देवता समान शेतकऱ्यांचा या तहसीलदारांनी अपमान केला आहे. मग तहसीलदार शेतकऱ्यांसाठी, गोरगरिबांसाठी का श्रीमंतांसाठी आहेत? असा शेतकऱ्याचा अपमान करणारा उर्मट तहसीलदाराचं निलंबन झालं पाहिजे, ही मागणी आमची आहे. आणि तसं निवेदन आम्ही प्रांत मॅडम आणि कलेक्टर साहेबांना दिलं आहे. त्याचबरोबर व्यापारी बँकेमध्ये जो बोगस प्रकरणं झालेली आहेत, जो कर्जांचा जो गोंधळ झाला आहे, त्याची चौकशी व्हावी. गोरगरीब शेतकऱ्यांच्या 10,000 किमतीच्या मालमत्तेवरती 25,000, 50 लाख, 60 लाखाची कर्ज काढले आहेत आणि त्याची आज 80 लाख 1 कोटीची वसुली निघाली आहेत. हे शेतकऱ्यांनी कर्जच घेतलं नाही, त्यांनी भरायचं का? म्हणून यांनी डायरेक्टर आणि व्यवस्थापक यांची चौकशी करून त्यांना अटक करावी, त्यांची मिटिंग लावावी, त्याला जाब विचारावा का हे पैसे कुणी घेतले आणि ज्याने घेतले त्याच्याकडून वसूल करावे, ही आमची मागणी आहे. त्याचबरोबर फायनान्स कंपनीची दादागिरी चालू आहे सिन्नर तालुक्यामध्ये. होम लोन असेल, कार लोन असेल, रिक्षावाल्याचं लोन असेल, गोरगरिबाचं लोन असेल, हे गुंडांना पाठवून त्यांना दादागिरी करतायत, त्यांच्या बायका पोरांसमोर त्यांचं खच्चीकरण करतायत. आणि NDC bank असो, पतसंस्था असो, हे पेपरामध्ये जाहिराती देऊन नातेवाईकांना नोटिसा पाठवून यांची बदनामी करत आहेत आणि त्याच्यामुळे त्यांचं खच्चीकरण होत आहे. खच्चीकरण झालं, शेतकरी, दुकानदार वर्ग आणि कामगार वर्ग हा आत्महत्या केल्याशिवाय राहणार नाही. आणि आज आम्हाला आत्महत्येची परमिशन द्यावी अशी पण मागणी केली आहे. म्हणून शासनाने या सर्व याचा विचार करून या गोरगरीब शेतकरी, कामगार, दुकानदार यांचं कर्ज वसुली थांबवावी, जप्ती थांबवावी, ही आमची विनंती.